हाय, हॅलो, नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळ सकाळचे 6 वाजलेले आणि माझी कामाची घाई चालू होती. सकाळी माझं सगळं बाहेरचं काम आवरलेलं आणि मी माझ्या कामाला लागलेले, कारण स्वयंपाक म्हटलं की आरवचा डब्बा, मग सकाळी सकाळी खूप घाई असते. मग पटकन उठून सकाळी सगळं बाहेरचं आवरून मी लागलेले स्वयंपाकाला. तर सगळ्यात पहिलं आज मला मटकी करायची होती. मी मटकी भिजत घातलेली. तर मटकीला कसे केसासारखे कोंब आलेत, खूप असे कोंब आलेत. असे काही कापड बिपडमध्ये मी काही बांधून ठेवत नाही. अशा जाळीमध्ये ठेवल्यानंतरसुद्धा आपल्या मटकीला खूप सुंदर असे केसासारखे मोड येतात. एकदम स्वच्छ असे निवडून मटकी भिजत घातलेली आणि भिजल्यानंतर असे मी पुरणाची चाळणी आहे, त्या चाळणीमध्ये मटकी ठेवलेली आणि त्याच्यावरती झाकण ठेवून मी ठेवून दिलेली. तर छान असे त्याला कोंब आले. तर सकाळी सकाळी नाश्त्यालासुद्धा आमच्याकडं अशी फ्राय मटकीच असते, कारण सकाळी सकाळी मटकी कडधान्य वगैरे खाल्लेलं खूप चांगलं असतं. म्हणून मी मटकी म्हणजे प्रत्येक कडधान्य भिजत घालून सकाळी हळदी मीठ टाकून फ्राय करून खावंच लागतं. ते झाल्यानंतर मी चपातीचं पीठ मळायला घेतलं. तर चपातीचं पीठ मळताना चपातीच्या पिठात नेहमी 1 चमचा दूध टाकावं. चपात्या खूप लुसलुशीत होतात, खूप छान अशा मऊ राहतात दिवसभर. चपातीच्या पिठामध्ये 1 चमचा दूध टाकल्यानंतर खूप छान अशी चपाती हप्त्यामधून एकदा तरी एकदा दोनदा तरी कडधान्य मोड आलेले खावे, शरीराला पण चांगले असते. आपल्याला पालेभाज्या, हिरवे पालेभाज्या, फळभाज्या, मोड आलेले कडधान्य असे हप्त्यामधून प्रत्येक वेगवेगळे वेगवेगळ्या प्रकारचे भाज्या झाल्याच पाहिजे, कारण आपल्या शरीराला पण चांगल्या असतात खाल्ल्यानंतर. वेगवेगळे कडधान्य पण खूप चांगले फ्राय वगैरे करून खाल्लेले चांगले असतात. मुलांना पण आपल्याबरोबर सवय लागत असते. म्हणून मी हप्त्यातून सवयीच लावली की कडधान्य, पालेभाज्या, हिरवी पालेभाज्या, भाज्या असं वेगवेगळं काहीतरी करायचं. आणि ते सकाळीच होत असतं, कारण सकाळी आरव पण नाश्ता करून जातो, फ्राय कडधान्य वगैरे करून खाऊनच जात असतो. असं बिस्किट वगैरे काही मी मुलांना देत नाही, असंच चांगलं पौष्टिकच काहीतरी खायला घालून देत असते. पराठे, मोड आलेले कडधान्य, पालेभाज्या, पालक पराठे वगैरे असंच काही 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 होत असतं माझ्या स्वयंपाकामध्ये सकाळी सकाळी. आणि आपल्याला पण चांगलं असतं म्हणून मी ते ठरवलेलंच असतं की कधी काय करायचं ते. असे कड आलेले मोडधान्य पण म्हणजे मोड आलेले कडधान्य पण खूप चांगले असतात. आणि मी सारखी अशी भिजत पण घालत असते. हुलगे झाले की मटकी, मटकी झाले की हुलगे, वाटाणे, असं वेगवेगळ्या प्रकारचे. तर तिला छान अशी शिजून दिली. सिंपल पद्धतीनेच मी मटकी करत असते. छान लाल मिरची पावडर वगैरे टाकूनच मी करून तिला शिजत ठेवली बिना पाण्याचीच, कारण नंतर मला रशीचं करायचीच होती. पण सकाळी सकाळी आरवसाठी मी छान अशी सुकी बनवलेली. आणि ते झालं की लगेच मग मी दूध तापत ठेवलं, कारण आरवला दूध पण प्यावं लागतं एक ग्लास भरून. मग दूध तापत ठेवलं, त्याच्यावरची छान अशी साय काढून ठेवली. मी तूपच करत असते घरीच. मग छान अशी मोठी साय काढून ठेवली मी एका साईडला. ते झालं की लगेच मी माझं गरम पाणी प्यायला घेतलं. सकाळी सकाळी गरम पाणी पिलेलं खूप चांगलं असतं. तर आपल्या सर्दी खोकला जे काय असेल ते काय होत नाही. म्हणून मी छान असं एक ग्लास भरून मी सकाळी सकाळी गरम पाणीच घेत असते. ज्यांना बघा चरबी वगैरे आहे त्याची ना गरम पाणी पिलं ना सकाळी सकाळी तर आपल्याला चरबी वगैरे निघून जाते. ज्यांना आपलं पोट वगैरे असतं राहिलेलं असतं वात्या वगैरे तेही गरम पाणी सकाळी सकाळी उपाशी पोटी पिल्यानंतर आपलं कमी व्हायला लागतं. गरम पाणी पिऊन झाल्यानंतर सकाळी सकाळी आमच्या घरात सगळ्यांना असा काढा लागतो. काढा नाही म्हटलं तरी चालेल, तो आहे ग्रीन टी. तर मी घरच्या घरीच ग्रीन टी बनवत असते. तर शाळेत जायच्या आधीच आरव, मी, आरवचे पप्पा आम्ही सगळेजण एक एक कप ग्रीन टी घेत असतो. तर मी घरीच बनवत असते. छान असे आमच्याकडं तुळशीचा बगीचाच आहे. मग मी तुळशीचे 10-12 पानं, दालचिनी, आलं आणि त्यामध्ये गवती चहा, इतका सुंदर असा ब्लॅक टी होतो ना, खूप सुंदर असा black tea sorry green tea होतो. खूप छान टेस्टी लागतो. आणि प्यायच्या टायमिंगला थोडंसं त्यामध्ये लिंबू पिळायचं, खूप छान लागतो. मी विकतला काय आमच्याकडे आणत नाही. आमच्याकडे खूप साऱ्या तुळशी आहेत बगीच्यामध्ये, मग मी त्याच करत असते आणि त्याचाच ग्रीन टी करत असते. सगळेजण पिऊन जातात आणि मी सवय पण लावली आहे. आता थोडी थोडी आराध्या पण 2-2 चमचे पित असते आणि आरवला तर पहिल्यापासूनच सवय, अशी आम्ही दररोज पित असतो. असं सकाळ सकाळचं खूप घाई गडबडीचं काम असतं. सकाळ म्हटलं की एक 9 वाजेपर्यंत एकदम बिझी शेड्यूल असतं. आरव शाळेत जाईपर्यंत खूप घाई असते, तोपर्यंत त्या घाईबरोबर काम पण आवरून निघतं मग सगळं. तर आरवच्या डब्यासाठी छान अशी मी चपाती लाटून घेतली. तर सगळ्यात पहिली चपाती म्हणजे आमच्या डॉगींची असती आणि सगळ्यात पहिली चपाती नेहमी आपल्या कुत्र्यांनाच टाकावी, म्हणजे त्यांच्या वाट्याचीच करायची असते, चांगलं असतं. आणि शेवटची चपाती गाईसाठी करायची असते. तर मी पण तसंच करत असते. सगळ्यात पहिली चपाती म्हणजे आमच्या डॉगींना जाते आणि सगळ्यात शेवटची चपाती म्हणजे आमच्या गाईला जाते. आमच्याकडे गाई नाही म्हणून मी आमच्या शेळीला चारत असते. त्या साईडला छान असा माझा ग्रीन टी तयार होतो आहे. खूप छान असं एक तांब्या पाण्यामध्ये खूप छान असं आटून द्यायचं आणि त्याला ग्रीनरी कलर येईपर्यंत छान असं उकळून द्यायचं. खूप छान टेस्ट लागते दालचिनीची. त्याबरोबर मी त्या तुळशीच्या मंजुळा पण टाकलेल्या, तर खूप छान लागतो ग्रीन टी. तर मी गाळून ठेवत असते. मी माझा पिऊन बाकीच्यांच्यासाठी थोडा थोडा मी कपामध्ये गाळून ठेवत असते. खूप छान लागतो. अशी सकाळ सकाळची घाई गडबड असते. छान अशी कोशिंबीर करायला घेतली. सकाळचं आरवच्या डब्याला मी कधीतरी कोशिंबीर, पराठे, त्यांच्या शाळेत 2 डब्बे द्यावे लागतात आणि सगळंच काही खायला खात नाहीत म्हणून मी गाजर, टोमॅटो, कांदा, काकडी मिक्स करून त्यामध्ये दही, सेंदो नमक वगैरे टाकून मी थोडंसं छान असं सगळ्यांसाठी कोशिंबीर केली. खा म्हटलं की खात नाहीत, मग असं काहीतरी आवडीचं करून दिल्यानंतर डब्बा फिनिश करून येत असतात. म्हणून मी त्यांना छान असं करून ठेवले. म्हटलं चला आपल्याला पण होईल. मग मी करून त्याच्या डब्याला पण दिलं आणि फ्रीजमध्ये पण ठेवते बाकी दिवसभर खायला. मग छान असं तो खाऊन जातो. खा म्हटलं तरी गाजर खाणार नाही, काकडी खाणार नाही. मग असं मिक्सिंग एकत्र करून दिल्यानंतर डब्बा त्याचा फिनिश होतो. मग आपल्याला पण छान वाटतं मुलांनी खाल्ल्यानंतर. आणि कसं गाजर वगैरे खाल्लं तर लहान मुलांना आपल्याला छान असतं. आपल्या शरीरात गाजर खाल्ल्यानंतर आपल्या डोळ्याचे काही त्रास होत नाही, काही नाही. त्यामुळं मी वेगवेगळं काहीतरी आवडत नसेल तरी पण मी काहीतरी डब्याला दिलं का ते फिनिश करून येत असतात. आरवला ना सकाळी सकाळी खूप आजीची आणि आजोबांची आठवण आलेली. सकाळी सकाळी दारात दररोज कावळा येत असतो आणि त्यांना आम्ही खायला टाकत असतो. तर त्याला खूप आठवण आली की तो लगेच नाश्ता करता करताच मम्माला म्हटला की मम्मा, आता आपल्याला ह्या वर्षी गणपती बाप्पा बसवायचे का गौरी गणपती? तर म्हटलं हो बाळा बसवायचे, कारण त्याला खूप आठवण आली. म्हटलं आपण साध्या पद्धतीने त्यांची पूजा करायचीच बाळा, करावी लागते. त्या आपल्या लक्ष्मी आहेत, आपण त्यांना घरात आणून त्यांची पूजा करणार, पण आपण मोठ्या थाटामाटात करणार नाही, असं मी त्याला सांगत होते. कमळाच्या बिया आणल्यात ह्या बॉक्समध्ये ऑनलाईन मागवलेल्या, तर तुम्हाला दाखवा म्हटलं कशा असतात कमळाचे बिया. तर कमळाचे झाड लावायचं आहे, ते कसं लावायचं काय हे सगळं त्या ह्यामध्ये आहे पुस्तक छोटंसं, तर लावायचं आहे. चला दाखवते मी तुम्हाला. हे ऑनलाईन मागवले. तर त्या कमळाच्या बिया कशा असतात ते तुम्हाला दाखवते मी. रूट फ्यूल बॉक्स आहे आणि ऑनलाईनच मागवला आहे. आता ह्यामध्ये आहे, आराध्याने खोललेला. आता ते सगळे त्याचे बिया तिने सगळे बॉक्समध्ये सांडवलेले. हे त्याचं पुस्तक, ते कसं लावायचं काय सगळे यामध्ये दिले. The right way to the grow lotus. हे कमळाचं छान बिया आहेत. आता त्या बिया कशा आहेत ते दाखवते तुम्हाला पहिलं. हे पाऊच आराध्याने फोडले दोन, ह्या पाऊचमध्ये होते. हे त्याला पॉलिश पेपर पण भेटला एक. आणि अशा ह्या कमळाच्या बिया आहेत. बघा कशा आहेत कमळाच्या बिया. अशा आहेत कमळाच्या बिया, मोठ्या मोठ्या गोळीसारख्या दिसतात, आपल्या टॅबलेटसारख्या वेगळ्याच आहेत. आणि ती त्या पुस्तकमध्ये दिले, बघू ते कसं लावायचं काय हे सगळं त्यामध्ये दिले. हा जो पॉलिश पेपर आहे, ह्या पॉलिश पेपरवरती ही सगळी जी काही ही आपली बी आहे ना, अशी घासायची आहे, पूर्ण पांढरी होईपर्यंत घासायची. त्यामध्ये दिले रफ करायचे लोटस सीड्स, म्हणजे ही सीड पूर्ण घासायची ह्या पॉलिश पेपरवरती. आणि नंतर एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आहे. Put the seed in the bowl of the clean water. स्वच्छ पाणी घेऊन त्या बाउलमध्ये ते हे जे आपण पॉलिश केलेलं बी आहे तो त्यामध्ये टाकायचा आहे. Change the water daily to allow फिंगूज म्हणजे दररोज त्यातलं पाणी चेंज करायचं आहे. आणि नंतर काय करायचं, in 2 to 5 days small, म्हणजे 2 ते 5 दिवसात ते थोडे थोडे त्याचे नाही का कोंब यायला लागतील त्या पाण्यामध्ये दिल्यानंतर. पण त्याचे पाणी चेंज करत राहायचे दररोज. तर हे घासायचे, घासल्यानंतर चला मी पण लावून बघते कसं काय ते. आणि हे असं, आणि नंतर त्याला जे कोंब येतात पाण्यात ठेवल्यानंतर ते मग एका दुसऱ्या बाऊलमध्ये, टपमध्ये, म्हणजे 12 इंच डीपमध्ये असा टप घ्यायचा आहे इंचाचा, गार्डनमध्ये ठेवायला येईल असा असा प्लॅस्टिकचा. त्यामध्ये माती भरायची. हे जे कोंब आलेलं बिया आहेत ना, ते त्या मातीमध्ये लावून द्यायचे अशा, जे जसं फोटो दिसते त्या पद्धतीने. नंतर ते हळूहळू असं ग्रोथ होईल त्याची. 2 to 5 inch of the water of the cover the soil असं यामध्ये. आणि नंतर असे छान सुंदर असे त्याला फुलं येतील. आता काय माहिती, आणले ऑनलाईन मागवले, आता ते करून पाहिल्याशिवाय काही समजणार नाही. हे आता लावल्यावरच कळेल. त्याचे ते पाणी बाउलमध्ये घेते. ते सगळ्यात पहिल्यांदा हे घासते छान असं पॉलिश पेपरने आणि नंतर बाउलमध्ये छान काचेच्या बाउलमध्ये पाणी घेते. ह्या सीड्स त्यामध्ये टाकते आणि 3-4 दिवस सांगितले त्यांनी, 3-4 दिवस त्याच्यातलं पाणी चेंज करत राहायचं आणि 3-4 दिवसांनी त्यामध्ये छोटे छोटे कोंब येणार म्हणून. आता जसं त्या पुस्तकवरती दिलं आहे तसं मी तशी प्रोसेस करते, म्हणजे बघते आणि तुम्हाला पण दाखवते मी. पण आता कधी घासणार काय माहीत नाही. आता त्याला घासून एकदम छान असं त्या बाउलमध्ये पाण्यामध्ये ठेवते आणि 3-4 दिवसांनी त्यांनी सांगितले 3-4 दिवस पाणी बदलत राहा आणि पाणी बदलल्यानंतर 2 ते 5 दिवसांनी त्याला छोटे छोटे आपल्या मटकीला हुलग्याला कसे कोंब येतात तसे कोंब येतील म्हणे. ते का बघा दाखवले. आणि नंतर मग दुसरा एक टब घ्यायचा आहे 12 इंचाचा, आपल्या गार्डनमध्ये आपण शोभेल असा. त्यामध्ये माती भरून ते जे कोंब आलेले सीड्स आहेत ते त्या मातीमध्ये लावायचे. आणि नंतर मग सूर्यप्रकाशामध्ये ठेवायचे थोडंसं त्यांना, ते जे सीड्स लावले त्यांना. आणि मग असे छान असे कमळाचं फुल येईल. आता आमच्या घरात लावून बघते मी. खूप सुंदर असं पिंक कलरचं फुल आहे. ह्यांनी ऑनलाईन मागवलं आहे बिया हे आणि 8-10 दिवस झालं आणलेले, पण मी काही त्याला ओपन नव्हतं केलं. आज ओपन केलं तर पहिलं आराध्याने ते पाऊच फाडले सगळे बिये. मी घासते मी घासते चालू होतं, ठेवून दिले. चला म्हटलं आता ते फक्त लावायला काही लय अवघड नाही, सोपंच आहे, पण घासायला वेळ लागेल त्याला. आता आता घासून बघते मी. चला तुम्हाला दाखवते मी आता त्याचं काय प्रोसेस आहे, अजून मीच नाही केलं. हा पॉलिश पेपर मिळालेला घेतला आहे आणि त्याच्यावरती असं घासायचं आहे. तर पांढरं होईपर्यंत घासायचं, म्हणजे खूपच घासावं लागेल बहुतेक.
त्याच्यावर त्याचं दिलं आहे पूर्ण घासायचं त्याला. त्याच्यावरचे पॉलिश जाईपर्यंत घासायचे बहुतेक. निघते थोडं थोडं. तर एक घासून बघते, जरा जास्त दाब द्यावा लागतोय. घासायला वेळच लागणार. आता एक 5 ते 6 बिया घासून बाऊलमध्ये टाकून बघते त्यांना काय प्रोसेस आहे त्याची. आल्यानंतर तर सुंदर दिसणार. लोटस आहे, खूप सुंदर फुल दिसतं. असं होतंय, पण व्हाईट काय दिसेना त्याच्यातनं. हा दुसरा पॉलिश पेपर पण आहे घरी. हे जास्त काही टिकणार नाही. 2 होते, आराध्याने लगेच फाडून टाकला. हे पांढरं होईपर्यंत करायचं का बाळा? काचेचा ग्लास भरून पाणी घेतले बघा आणि त्यामध्ये मी 5 ते 6 बिया त्या कमळाच्या बिया घासल्यात आणि त्यामध्ये ठेवल्यात. आता बघते त्याला फर्स्ट ट्राय, आता बघते त्याला कोंब येतात का काय आणि दररोज त्याचं पाणी बदलते. आणि कोंब आल्यानंतर तुम्हाला 101% दाखवणार मी मला कसे कोंब आलेत ते. तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये ते पाणी ठेवलेलं दाखवलं आहे. आता जेव्हा कोंब येतील तेव्हा मी दाखवेल. चला गार्डनमध्ये गेलेली आणि गार्डनमध्ये खूप सारे झाडं लावलेत. आणि कसं आहे, पावसाळ्यात पाऊस पण येतो, झाडांची ग्रोथ पण होत असते आणि त्याचबरोबर झाडांना त्या पानांना कीड वगैरे पण पडायला लागत असते. आणि खूप सारा पाऊस आल्यानंतर आपल्या झाडांना नाही का फुटवा वगैरे फुटत असतो आणि खूप पाणी झाल्यानंतर झाडं जायला लागतात. असं खूप सारं काही त्याचे प्रकार आहेत. तर मी काय करत असते, झाडांना छान असे कोंब वगैरे सुंदर सुंदर असे जास्तीचे फुलं वगैरे यायचं म्हटलं की घरच्या घरीच उपाय असतात आणि ते आपण करत राहायचे असतात. आणि खरोखरच घरचं जे काय आपण पालेभाज्या काही शिजवत असतो बघा, त्याचे पाणी आहे ना इतकं इतकं आयुर्वेदिक असताना झाडांसाठी खूप छान असतं. तर मी जेव्हा माझ्या घरात मी जेव्हा दही हलवते, लोणी काढत असते, ते राहिलेलं ताक असतं ना ते कधीच फेकून द्यायचं नाही. ते आपले जी झाडं असतात ना त्याला घालून टाकायचं असतं. एक तांब्यात ताक असं म्हणजे त्याला ताक म्हणतात, ते ताक आहे ना एका 5 लिटर पाण्यामध्ये एक तांब्यात ताक मिक्स करून ते आपण झाडांना टाकून द्यायचं असतं. आता काय झाले की मला झाडांना पाणी द्यायचं होतं म्हणून मी काय केलं की ते त्या पाण्यामध्ये मिक्स केलं नाही, मी तसंच टाकून दिलं. तर जे काय खायचं पान म्हणजेच नागिनीचं वेल लावलेले मी 2, त्याला थोडेसे पानांना कीड पडायला लागलेली आणि मी माझ्या घरात ताक केलेलं आणि मग म्हटलं चला आपण झाडांना टाकूयात. तर मी वेगवेगळे झाडं लावलेत. आता गोकर्णीचं, आणखीन ह्याचं काय म्हणतात त्याला कृष्णकमळ, आणखीन आवळा, प्राजक्ता, असे माझे वेगवेगळे मी माझ्या बगीच्यामध्ये झाडं लावलेत आणि सारखं चालूच असतं. तर त्याला ते ताकाचं पाणी टाकलं ना तर इतके छान फुटतात ना, खूप सारे असे फुटवे येतात त्या झाडांना. अजून परत ॲड झाले झाड आता गार्डनमध्ये लावायला. किती झाड आहेत? 1 2 3 4 5.
ही रिद्धी सिद्धीचं आहे, ही अंजीरचं आहे आणि ही कृष्ण कमळचं आहे. असे 5 झाडं आणलेत. हे 2 कृष्ण कमळचीच आहेत. खूप सुंदर असं फुलं आलंय त्याला, कळी आली. रिद्धी सिद्धी म्हणजे जाईजुई. ते दोन्ही झाडं एकत्र लावावं लागतात, एक झाड लावून जमत नाही म्हणून दोन्ही झाडं आणलेत. आणि खूप सारी झाडं पण गार्डन मध्ये लावले.
पाण्याला जाते ती पण.
कोणतं गाणं करणार आहे तू?
पाण्याला जाते ती.
करणार आहे का?
हा, लढू नको बाळा, मी पाणी घेऊन येते. तू एक व्हिडिओ काढायचा, मग मी पाणी घेऊन येते.
बर, काढू काढू.
उद्या, आजच काढायचं.
बर, काढू काढू.
उद्या काढू मग.
हा ठीक आहे. आता आपल्याला उद्या पण ही झाडं पण लावायची आहेत ना. आपल्या गार्डनमध्ये सगळ्या प्रकारचे झाडं लावलेत आणि आपण व्हिडिओमध्ये दाखवले पण हे कोणत्या कोणत्या प्रकारचे झाडं लावलेत. पावसाळ्यामुळं आम्ही अशी झाडं लावतो. आमच्या घरी खूप सारी झाडं होती, पण सगळे गेल्यामुळं आता परत वेगवेगळी वेगवेगळी स्टेप बाय स्टेप झाडं आणतोय. आता हे हे तुटल, ती तुटल तुटल.
एवढी
हा, जाई जुईचं एक आहे, त्यालाच रिद्धी सिद्धी म्हणतात. ते दोन्ही एकत्र झाडं लावतात, एक झाड लावायचं नसतं, ते दोन्ही झाडं लावल्यानंतर चांगलं असतं. पण हे दोन झाडं आणले.
वाडा मी लढू नका.
हे अंजीरचं झाड तर जमिनीत खत वगैरे टाकून लावल्यानंतर खूप छान दिसन. आता उद्याचा व्हिडिओ येईल तुम्हाला. तर काय माहिती उद्या लावते का परवा लावते, कारण रविवार किंवा सोमवार आणि गुरुवारचेच मी झाडं लावते. तर बघते आता एवढी तर आणलेत आणि खूप सारी झाडं पण आहेत. चला, एका झाडाला ना एका झाडापासून अनेक झाडं तयार झालेत. तुम्हाला दाखवते मी कोणतं झाड आहे ते. खूप छान असं एकच झाड लावलेलं कुंडीमध्ये आणि त्याचं दुसरं दुसरं काय म्हणतात त्याला, खूप त्या कुंडीमध्ये वेगवेगळे असे त्याचे झाडं तयार झाले. चला दाखवते. हे स्नेक प्लांटचं झाड आहे, एकच कोंब लावलेलं त्याला. आणि हे पहा असे कोंब यायला लागले त्याला, 1 2 3 असं मधलंच लावलेलं. हे तर इथे एक कोंब आला आता छान असं. ह्यात बघा किती सुंदर असं हे हे झाड लावलेलं, त्यापासून हे एक, हे एक, आणखीन ह्या साईडला एक लावलं, इथं एक आले पाठीमागं. असे 4-5 झाडं आलेत खूप सुंदर असे. त्यामध्ये तुळशीचं पण झाड आले असं छान. हे आपलं शमीचं झाड किती छान आले, सुंदर फुटले. हा तुळशीचा बगीचा. अशी बारीक बारीक पण झाडं आलेत, खूप सारी तुळस आहे. तुळशीचा बगीचा आहे हा, एकदम सुंदर असा दारामध्ये तुळशीचा बगीचा झाला. सगळीकडे तुळस तुळस आहे पहा.
सगळीकडं तुळसच आली आहे सुंदर अशी. ह्याला बघा किती सुंदर अशा मंजुळा आलेत. दररोज त्याचा काढा चालू आहे. सगळीकडे हे बघा, सगळीकडे तुळसच. काही झाडांना ना असे हे आलेत मंजुळा, किती सुंदर फुटलंय. पूर्ण छोटे छोटे कोंब आलेत त्याला. व्हिडिओमध्ये पाहतालच तुम्ही की त्याला मी काय ट्रिक केली अशी कोंब यायला. खूप सुंदर आले. सारा तुळशीचा बगीचा. आजीबाईच्या बटव्यातला एक ना उंदरं घुशी यांचा उपाय काढलाय बघा आणि इतकं इफेक्टिव्ह आहे ना, खूप इफेक्टिव्ह आहे. तर मी ना बाजरीचं पीठ घेतलं आहे बघा आणि माझ्याकडं गिरणीचं आहे, मग खाली सांडलेलं वगैरे पीठ असतं ते मी गोळा करून ठेवत असते. त्या पिठामध्ये मी ना उंदराचे 2 पॉकेट आणलेले बघा, विकत भेटत असतात. ते पॉकेट आणले आणि त्या पिठामध्ये त्या 2 पॉकेट मी मिक्स केले आणि त्या 2 पॉकेट मिक्स करून त्यामध्ये आपली ती जी एक देशी दारू असते ना, ते देशी दारूची एक बॉटल टाकली आणि त्याची चांगली अशी पेस्ट तयार केली. आणि पेस्ट करून जिथे जिथे आपल्या शेतात म्हणा कुठं म्हणा जिथं उंदरं होतात ना तिथं ते टाकून द्यायचे गोळे. इतके इफेक्टिव्ह हा उपाय आहे ना, खूप इफेक्टिव्ह आहे. पण त्यामध्ये ना दारू ॲड करायची, मग ते वासामुळं ते ना उंदर झालं घुशी झालं त्याच्यापर्यंत येतात आणि ते खाल्ल्यानंतर आहे ना ते दारूला खूप हेवी वास असतो, त्या हेवी वासाने लगेच उंदीर जवळ येत असतो आणि ते गोळे ते खाऊन टाकतात. आणि मग ते काय होतं, ते उंदरं मरून जातात. आणि मी खूप वेळा केले तर माझ्या घासामध्ये आता मला घास कापताना होल दिसले, मग चला म्हटलं आपण लगेच टाकून देऊयात. म्हणजे मोठ्या मोठ्या उशी झाले का मग लगेच त्याचे पिल्लं वगैरे होऊन खूप असे उंदीर वगैरे होतात. म्हणून मी ते म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करा. खूप इफेक्टिव्ह उपाय हा आणि करून पहा. घरात कुणाच्या घरात असे सपराची घरं वगैरे असतात, माती असते, शेतात झाडात असे ना उंदीर बीळ पाडतात, खूप होतात. पण त्या अशी एक गोळे करून टाकले ना तर उंदीर कधीच होत नाही. आणि त्यामध्ये देशी दारूचा उपाय करायचा. तर असा मी माझ्या शेतामध्ये केला आहे बघा आणि मी वारंवार करत असते. चला तर ताईंनो, हा होता आजचा व्हिडिओ. तर कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझे असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर चला जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्या माझ्या ताईंना बाय बाय.